कोडगिरे कुटुंबियांतर्फे आयोजित आम्हा सर्वांचे, आपणा सर्वांचे नाना आदरणीय डॉक्टर कोडगिरे सरांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त चा हा अभिष्टचिंतन सोहळा, सोबतच वैद्यकीय क्षेत्रातले दादा किंवा आम्हा सर्व डॉक्टर्सचे गुरु मराठवाडा भूषण डॉक्टर दिलीप पुंडे सरांचा विशेष सन्मान सोहळा, या सोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रामराव श्रीरामे, सुप्रभातचे अध्यक्ष लक्ष्मण सावकार पत्तेवार, माधव पाटील उच्चेकर, ज्येष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुभेदार मॅडम, आमचे त्रिमूर्ती चितानगरे सर, स्वामी सर, इंगोले सर, दादा उत्तमांना, नंदू सावकार, ज्येष्ठ पत्रकार किशोर संगेवार, पवन, नानांचे कुटुंबीय बाळराजे कोडगिरे, काकू, नानांचे शंतनू, सागर, धनंजय, नानांसाठी मुली समान असलेल्या त्यांच्या स्नुषा, सर्व सुना आणि आपण सर्वजण. आज ॲक्च्युली मला खूप संकोचल्यासारखंही वाटतंय होतंय, दडपणही येतंय. संकोचल्यासारखी या साठी संकोचल्यासारखं यासाठी वाटतं की दोन ज्येष्ठ आणि सर्वार्थाने मोठे असलेले व्यक्ती स्टेजवर असताना मला आज कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून कोडगिरे कुटुंबियांनी सन्मान दिला. त्याचा मी त्यांच्या उंचीत कुठेच बसत नसतानाही मी आज या कार्यक्रमाचा अध्यक्ष झालो, त्यामुळं मला खूप संकोचल्यासारखं वाटतं. आणि दडपण ह्यासाठी आहे की नेहमी आम्ही कुठल्याही कार्यक्रमात असो तर पुंडे सरांच्या नंतर बोलण्यासारखं काही नसतं किंवा ती आपली योग्यता नसते, पण आज पहिल्यांदाच मला पुंडे सरांच्या नंतर बोलायला लागतंय, त्यामुळं मला त्याचं एक मोठं दडपण आहे. आज नानांचा ऐंशीवा वाढदिवस त्यांचं कुटुंबीय आणि आपण सर्वजण साजरे करत आहोत. नानांची ही नाना तुम्ही आता नव्वदीच्या दशकामध्ये पदार्पण करता आहात. जेव्हा सचिन तेंडुलकर असेल, कोणी असेल, आता उच्चकर सरांनी त्या दोन्ही आणि सर्वांची आठवण करून दिली, तर त्यांना एक नर्वस नाईन्टी असतं, पण नानांच्या बाबतीत नर्वस नाईन्टी हा प्रकार राहणार नाही. उलट नाना जसं वय वाढतंय तसं ते जास्त तजेलदार दिसतायत आणि जास्त मित्रांमध्ये राहतायत.
नाना ज्यांशी जेव्हा जेव्हा मी फोनवर किंवा असं असं बोलतो तेव्हा नाना मला नाईन्टी नाही तर नाईन्टीनच वाटतात, कारण आमच्या दोघांमध्ये वयाचं कितीही अंतर असलं तरी बोलते वेळेस तो त्यांचं अंतर ते पूर्ण मिटवतात आणि अगदी समवयस्क होऊन बोलल्यासारखे बोलतात, सहजतेने बोलतात. त्यामुळं त्यांच्याबद्दल जेवढा आदर आहे उलट तो वाढतो आपला त्यांच्याबद्दलचा. ते आदर वयाचं ओझं ते तुमच्याशी बोलताना तुमच्यावरती टाकत नाहीत. आतापर्यंत सर्वजण बोलले आणि नानाही बोलले, त्यांनी त्यांच्या आयुष्याचा लेखाजोखा आपल्या समोर मांडला, त्यांचे अनुभव त्यांच्या सोबत राहणाऱ्या प्रत्येकाने व्यक्त केलेत. नानांशी हे सगळं ऐकल्यानंतर आणि आता मी तेवीस वर्षापासून मी जे अनुभवतोय, मला तो आनंद पिक्चर मधला डायलॉग आठवतो, बाबू मोशाय जिंदगी लंबी नाही बडी होनी चाहिए. आणि मला आज ते प्रत्यक्ष अनुभवतोय नाना की तुमचं आयुष्य लांब नाही तर ते अत्यंत मोठं आहे आणि ते वाढत जाणारं आयुष्य तुमचं आहे. अनुभव संपन्न आहात तुम्ही, वृद्ध नाही तर ज्येष्ठ आहात तुम्ही. आमच्यासाठी, आम्हा नवीन डॉक्टरसाठी, तरुणांसाठी आणि सर्वांसाठीच एक आदर्श आहात. कसं जगावं, विज्ञानाने तुम्ही का जन्माला आलात हे कळतं, कसं जन्माला येतात हे कळतं, पण कशासाठी जगायलो हे तुम्ही तुमच्या अध्यात्मा अध्यात्मांना शिकताय आणि आम्हालाही शिकवताय की आपण कशासाठी जगतो. आपण डॉक्टर्स आहोत, समाजातलं एक क्रीम ऑफ the society आहोत. ह्याचा जेवढा आपल्याला आनंद मिळतो, समाजातनं रिटर्न्स मिळतात, तितकंच ते किती काटेरी मुकुट आपल्या डोक्यावर आहे, काटेरी सिंहासन आहे, हे आपण प्रत्यक्ष फक्त आणि फक्त आपण आणि आपले कुटुंबीयच अनुभवत असतो. आपल्याला अनेक आचारसंहिता जपाव्या लागतात आणि त्याच्यासोबत जगायला लागतं. जेव्हा तुम्ही डॉक्टर होता त्यात अगोदर तुम्ही त्या कुटुंबाचे सदस्य असता, कुटुंबाने केलेले संस्कार तुम्हाला पाळायचे असतात. जेव्हा तुम्ही समाजात जगत असता तेव्हा तुमची प्रत्येक हालचाल ही समाजाच्या स्कॅनर खाली असते. तुमचं राहणं, तुमचं बोलणं, तुमचे शब्द, तुमचा टोन, तुम्ही कुठे जाता, कुठे बसता, ह्या प्रत्येक गोष्टीवरती एक सीसीटीव्ही कॅमेरा लागलेला असतो. हे तुमच्या स्वतःचे संस्कार, स्वतःच्या जबाबदाऱ्या, समाजाने काही घालून दिलेले अलिखित नियम हे तुम्हाला पाळावे लागतात. तुमच्या प्रोफेशनचे नियम तुम्हाला पाळावे लागतात, प्रोफेशनल इथिक्स पाळावे लागतात. तुमच्या सहकाऱ्यांसोबतचे तुमचे बॉन्ड, तुमचे प्रतिक्रिया ह्या नेहमी संयमित राहाव्या लागतात. माघारी सुद्धा तुम्ही प्रत्येकाशी व्यक्तीबद्दल बोलते वेळेस तुम्ही काय बोलता ह्याची चाचपणी नेहमी होत असते. त्यासोबतच तुम्हाला एमसीआयनी घालून दिलेले नियम हे पाळायला लागतात. इतक्या साऱ्या काटेकोरपणे बांधलेल्या आयुष्यामध्ये सतत ने चेहऱ्यावरती आनंद दिसणं, आनंद राहणं, आनंदी राहणं हे पाहण्यासाठी फार मोठी तपश्चर्या लागते. आणि नाना, आम्ही हे तुमच्याकडनं शिकतो की इतक्या वर्षाच्या सेवेनंतरही तुम्ही किती आनंदी राहू शकता, तुमच्यामुळं तुमच्या परिघातले लोक किती आनंदी राहतात, हे खूप महत्वाचं आहे. आणि त्यामुळेच मी म्हणालो की तुमचं आयुष्य हे लांब नाही तर नक्कीच मोठं आहे आणि ते तुम्ही अगदी छान जगत आहात. नाही असं म्हणतात ना की इथे जग वेड्यासाठी इथे वेड होऊन जगण्याचे खूप फायदे आहेत आणि शहाण्यासाठी जगण्याचे खूप काटेकोर कायदे आहेत. मला वाटतं ह्या लाईन ह्या डॉक्टर्सच्या आयुष्यासाठी परफेक्ट आहेत, परफेक्टपणे लागू होतात. त्या त्या दृष्टीने जर बघितलं तर नानांनी खूप परिपूर्ण असं आयुष्य जगलेत. नानांनी वैद्यकीय सेवा जेवढी परिपूर्णतेने दिली, नाना मला वाटतं तुम्ही मुखेडा परिसरातले पहिले एमबीबीएस डॉक्टर आहात. डॉक्टर कौरवार नंतर तुम्हीच पहिले एमबीबीएस डॉक्टर आहात. तुमच्या बाबतीत पहिली ही आणखी एक गोष्ट आहे की आज तुमचा परम म्हणजे जसा हिंदू परंपरेनुसार ऐंशीव्या वर्षीच सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा असतो. नांदेड आणि मुखेड परिसरातले कदाचित तुम्ही काही मोजक्या डॉक्टर्स पैकी आहात, जसं डॉक्टर काबदे सर आहेत, त्यानंतर कदाचित तुम्हीच आहात की ज्यांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा अगदी तुम्ही सुदृढ असताना साजरा होऊ शकतो, होतोय. ही एक खूप अभिमानाची, आनंदाची, सर्व कुटुंबियासाठी सुद्धा एक आनंदाची <coughs> गोष्ट आहे आणि तो साजरा आपण करतो आहोत. केवळ नवदच नाही तर तुमच्या शतकपूर्तीसाठी सुद्धा आम्ही सर्व साक्षीदार असणार आहोत आणि असू अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला कौटुंबिक सुख, तुम्हाला सामाजिक सुख हे अत्यंत उच्च दर्जाचं मिळालेलं आहे. शंतनू, बंटी, सागर हे सर्व कर्तृत्ववान मुलं ही तुम्हाला लाभलेली आहेत. तुम्हाला आज नातवंड आहेत, कालांतराने तुम्ही पंजोबा आणि काकू पणजी होतील आणि ते सुद्धा सुख तुमच्या पदरी ईश्वराने देवो अशी मी या प्रसंगी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कुटु कोडगिरे कुटुंबियांनी मला जो हा मान दिला त्याबद्दल मी कोडगिरे कुटुंबियांचे आभार मानतो आणि नानांना आणि डॉक्टर पुंडे सरांना शुभेच्छा देतो. पुंडे सरांबद्दल बोलण्या इतपत मी मोठा नाही. पुंडे सरांचं कर्तृत्व आपण सर्वजण बघतो, अनुभवतो. त्यांचं वैद्यकीय क्षेत्रातलं, सामाजिक क्षेत्रातलं, शैक्षणिक क्षेत्रातलं योगदान हे कुठल्याही स्केलवर मोजण्यासारखं नाही, तर केवळ त्यांच्याकडे बघून आपण काहीतरी प्रेरणा घेण्यासारखं आहे. केवळ आपणच नाही, आपल्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा ते एक मोठं मापदंड उभं केलंय त्यांनी आणि ते करतायत. आणि आताच त्यांनी सांगितलं की वैद्यकीय क्षेत्रातले एक आपले एक सचिव हे सुद्धा त्यांचं कार्य बघण्यासाठी मुखेडला येऊ इच्छितात. ही खरंच आपण सर्वांसाठी कौतुकाची, अभिमानाची गोष्ट आहे. मी पुंडे सरांचंही पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. नानांना शतकी वाटचालीच्या निरोगी सुदृढ आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.